मराठी उद्योजक आणि व्यावसायिकांनी एकत्र येत सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टची निर्मिती केली आहे. 12 जुलै हा उद्योजकता दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्तानं सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं मराठी उद्योजक आणि व्यावसायिकांची बैठक टोप इथल्या हायलँड क्लबमध्ये झाली. व्यापार वाढवण्यासाठी मराठी व्यापाऱ्यांनी परस्परांना सहकार्य करावं असं सांगून या बैठकीत तज्ज्ञांचं मार्गदर्शन झालं. मराठी उद्योजक आणि व्यावसायिकांनी एकत्र येऊन सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टची स्थापना केली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातसह दुबईत या क्लबचा विस्तार आहे. अनेक मराठी उद्योजकांना हा ट्रस्ट आधारवड ठरलाय. या ट्रस्टच्या वतीनं 12 जुलैला टोप इथल्या हायलँड क्लबमध्ये बैठक झाली. त्यामध्ये मधुराई एअर कंडिशनचे मंगेश आराध्या, वेबसाईट सेलचे गिरीश घुगरे, व्हीडी इलेक्ट्रोलाइटचे मिलिंद साठे, मोरया प्लायवूडचे प्रीतम शिंदे, यशवंत देशमुख, संजना शेटे, प्रतीक मालपुरे तसंच सावली केअर सेंटरचे किशोर देशपांडे यांची उपस्थिती होती. तर राज्य परराज्यातील 130 बांधकाम व्यावसायिकांची सुद्धा हजेरी होती. मुंबई, नगर, पुणे, रत्नागिरी, सातारा, Kolhapur इथल्या स्टॉल्सची मांडणी करून विविध उत्पादनांचं सादरीकरण झालं. गेल्या 3 महिन्यात 500 कोटींचा व्यवसाय झाला असून मराठी उद्योजकांनी परस्परांना सहकार्य करावं, क्लबमधील प्रत्येकाचा व्यवसाय वाढावा यासाठी संदर्भ द्यावेत असं सांगण्यात आलं. या बैठकीत मराठी उद्योजक व्यावसायिकांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन झालं.